ठाण्यातील धक्का एक धक्कादायक घटना समोर आली आहे ठाण्यातील एकटी वॉकला गेल्यामुळे तिला तलाक देत सांगितलं असून या प्रकरणी पत्नीने पतीच्या विरोधात मुस्लिम महिला कायदा चार प्रमाणे ट्रिपल तलाकच्या कायद्याखाली गुन्हा दाखल केला आहे सध्या या प्रकरणी पोलीस गुन्हा नोंदवून पतीला नोटीस पाठवत पुढील तपास सुरू केला आहे पोलिसांच्या माहितीनुसार सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुर्ल्याच्या अली खान यांच्याशी महिलेचा विवाह झाला होता ही महिला गर्भवती असल्यामुळे तिला कुर्ल्यातून आपल्या आई वडिलांच्या घरी मुंब्रा येथे राहत होते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अली खानने आपल्या पत्नीला फोन केला असता ती मॉर्निंग वॉकसाठी गेल्याचे समजले यावर पतीने तिला परत कुर्ल्यात येण्यास सांगितले मात्र परिस्थितीमुळे ती येऊ शकत नसल्याचे सांगताच पतीने फोन ठेवत महिला घरी पोहोचल्यावर अली खानने पुन्हा फोन करून स्पीकर ऑन करण्यास सांगितले आणि कुटुंबासमोर तीनदा तलाक दिला या घटनेनंतर महिलेला आणि तिच्या कुटुंबाला धक्का बसला त्यांनी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली मुंब्रा पोलिसांनी पती अली खान विरोधात ट्रिपल तलाकच्या कायद्याखाली गुन्हा नोंदवून त्याला नोटीस पाठवली आहे तसेच मॉर्निंग वॉकच्या कारणामुळे तलाक दिला की यामागे काही वेगळे कारण आहे का हे तपासले जात आहे तपास अधिकारी रवींद्र पाखरे यांनी सांगितले की या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे महिला ही कौसा मुंब्रा मध्ये राहणारी आहे तिचं सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लग्न झालं होतं त्यापासून ते ती त्यांच्या मिस्टरांकडे कुर्ला इथे राहत होती कुर्ला मुंबई येथे ती आता प्रेगनंट असल्यामुळे माहेरी येथे आली होती ते दहा तारखेला सकाळी मॉर्निंग वॉकला बाहेर गेली असताना साडेसात आठच्या दरम्यान तिच्या मिस्टरांचा तिला फोन आला आणि कुठं आहे म्हणून विचारणा केली तिने सांगितले मी बाहेर मॉर्निंग वॉकला आलेली आहे आणि एकटीच एक एक आहे आहे सांगितल्यावर त्याला राग आला तर बोलला मला आत्ताच्या आता ती कुर्ल्याला परत ये परंतु ते बोलले मी या अवस्थेत उरल्याला परत येऊ शकत नाही त्याने फोन ठेवला आणि थोड्या वेळानंतर ती महिला पुन्हा आपल्या आई वडिलांच्या घरी परत आली घरी आल्यानंतर परत तिच्या पतीचा तिला परत फोन आला आणि तिला सांगितलं की तू स्पीकर ऑन कर मग तिने स्पीकर ऑन केला आणि परत त्याने विचारलं की घरामध्ये कोण कोण आहे आता मी बोलले की माझ्या आई वडील घरामध्ये आहे आणि मी आहे ठीक आहे बोल स्पीकर ऑनच ठेव आणि तो त्याने तिकडनं बोलायला सुरुवात केली त्याने सांगितले की मय बेटी बेटीको तलाक देता मैं तुम्हारे बेटी बेटीको तलाक देतावू तुम्हारे बेटी बेटीको तलाक देता असं त्याने तीन वेळा तिच्याशी बोलला आई वडिलांच्या समोर आणि त्याने फोन ठेवला त्यानंतर त्या महिलेने वडिलांना सदर गोष्ट डायरेक्ट ऐकलेली होती त्याच्या शेजारी काकांना यांना पण सांगितली आणि लगेच पोलीस स्टेशनला आले त्यांनी ते रेकॉर्डिंग आम्हाला पोलिसांना ऐकवली आणि आमची तक्रार दाखल करा असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही तिच्या म्हणल्याप्रमाणे डायरेक्ट तक्रार दाखल केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे कुठले कायदे आपण त्याला आहे कुठले कलम धावलेला आहे आणि कशा पद्धतीनं पुढचा तपास सुरू नाही आम्ही मुंब्रा पोलीस स्टेशनला बीएनएस तीनशे एक्कावन्न चार व मुस्लिम महिला कायदा कलम चार प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि तेरा तारखेला त्यांच्या पतीला बोलून बी एन एस पस्तीस तीन प्रमाणे त्याला नोटीस सुद्धा अदा केलेली आहे आता पुढील तपास सुरू आहे आपल्या माध्यमातून त्या परिवारला काय आव्हान असेल अशा छोट्या छोट्या गोष्टीने जे आव्हान करता मध्ये कशा पद्धतीने परिवारमध्ये राहावं हे जी छोट्या छोट्या गोष्टी स्टेशनला तर प्रत्येकाचं जे वैयक्तिक बाब आहे आपण परिवारामध्ये राहत असताना एकमेकांना सांभाळूनच एक एक राहायचं असते एकमेकांना समजून राहायचं असते परंतु आपल्यावर झालेला अन्याय हा पण सहन करायचा नसतो त्या महिलेने केला नाही त्याप्रमाणे आपल्याला जर अन्याय होत असेल तर त्याला वाचा पुढावी त्याच्या तक्रार दाखल करायच पाहिजे